नालीतून काढून घ्या तुमचे ज्याच्या ज्याच्या समोरचं ज्याचे काढून घेऊन राहिले आता.
काय अडचण आहे का काय नालीच्या विषयी नेमकं काय अडचण काय?
नालीचा विषय असा आहे की ही छोटी नाली आहे, ही पर्यायीना उद्या चालून ब्याऐंशीना किंवा त्यांच्या जे अधिकारी आहे, त्यांनी येऊन यांचं बजेट टाकून एक तर नाली मोठी करणे किंवा जी नाली आहे ती धापे टाकलेले असल्यामुळं ती सगळी ब्लॉक झालेली आहे. व हे सांडपाणी जे घाण पाणी आहे हे दरवर्षीच असं आहे, हे सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जातं आणि त्या घाणीमध्ये पोराला म्हणजे आरोग्यास धोका आहे, सर्व निर्माण होऊ शकतो. हे मागच्या वर्षी सुद्धा हेच प्रकरण झालं होतं, तरी आम्हाला ग्रामपंचायतनं यांना सर्व आश्वासन दिलं की आम्ही असं करतो तसं करतो, आजपर्यंत काहीच झालेलं नाही. मधाती सुद्धा पाणी तुटतं जिल्हा परिषदला, त्याच्यामध्ये काही ट्रिपा टाकल्या जात्या, दरवर्षी दोन तीन ट्रिपा टाकल्या जात्या, तेवढ्यात ते काम भागत नाही. त्याला कमीत कमी दोनशे तीनशे ट्रिपा टाकल्यानंतर ते वर होईल, नाही तर त्याचा चौकडचा जो भाग आहे तो पूर्ण उंच झालेला आहे आणि शाळेचा भाग खाली गेलेला आहे. एक तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं किंवा ग्रामपंचायतनं लक्ष द्यावं.
याला पर्याय दुसरा काही मग आता?
दुसरा पर्याय तर सध्या ही जी नाली आहे याची जी मोकळे करून देणे ग्रामपंचायतने, याचे ढापे काढणे, सध्या हे पाणी तिकडे जाणार नाही, हे तुरतचं काम होऊ शकतं, बाकी हे नंतर टप्प्याटप्प्यानं का होत नाही, ते काम झालं पाहिजे. ब्याऐंशीची जागा ग्रामपंचायत म्हणते, ब्याऐंशी म्हणते की आम्ही त्यांना वर्ग करतो ज्यावेळेस नाल्या झाल्या त्यावेळेस. आता हे दोघांनी कितपत खरं कितपत खोटं हे दोघांनी ठरवायचं.
जबाबदारी ग्रामपंचायतची असो की बीएनसीची असो, जो प्रथमोपचार आहे हे जे पाणी साचलेले आहे, घाणपाणी नाल्यांचं हे शाळेच्या पटांगणात चाललेले आहेत, विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका आहे. म्हणून प्रथम जी अवस्था आहे किंवा प्रथम जी व्यवस्था आहे ती निश्चितच ग्रामपंचायतची सर्वांनी ज्याच्या दारापुढं अंगणापुढं ते अटकलेले आहेत ती त्यांची आहेत. म्हणून अत्यंत पुढच्या दृष्टिकोनातून जे होईल ते होईल, परंतु लवकरात लवकर हे जे नाल्या ही जी सध्या उप उपलब्ध नाली आहेत ती नाली मोकळी करून जे पाणी प्रवाहित करून देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे घाण पाणी रोड ओलांडून शाळेकडे जाणार नाहीत.
आणि विद्यार्थ्याच्या किंवा त्या शाळेच्या ग्राउंडवरती साचणार नाही, म्हणजे थोडंसं बंदोबस्त त्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून प्रथम अवस्था ही आहे की ही नाली स्वच्छ करून पाणी मोकळं करून देणे.
रोड पण अर्धवट पडलेला आहे, अर्धवट उतरून पडलेला आहे.
की रोडचं काम तर लवकर पूर्ण व्हायला पाहिजे. ते रोडचं काम होणं अत्यंत महत्त्वाचे, आपोआप उंच होईल तिथं, म्हणजे विद्यार्थ्यांना जाणार जाणारा येत पायाला घाण लागणार नाही, घाण पाणी लागणार नाही, म्हणून रोड होणं हे अत्यंत महत्त्वाचे कॉन्क्रीटचा रोड असल्यामुळं.
नेम ते नेमकी अडचण काय आहे? काय म- या संदर्भात माहिती वगैरे
ही आम्हाला माहिती, पण रोड अडवा ठेकेदार जर तुम्ही अडवलं तो कशाला थांबवली, तर तो कशाला खाजगी दुश्मनी म्हणजे अंगावर घेईल. तुम्ही मोकळं करून द्या गावकरी म्हणून तो काम करायला तयार राहील. तुम्ही जर अडवलं ते कशाला करतील कोणत्याही ठिकाणी, त्यांचं काय नुकसान होतं, आजच्या उद्या होईल.
तुम्हाला काय वाटतं का?
मला तर हे वाटतं की बुवा हे पूर्ण अपयश हे ग्रामपंचायतचं आहे. ग्रामपंचायतने याच्याकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे. आता हा जो सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आहे हा दोनशे मीटर लंबा आहे आणि सात मीटर रुंद आहे आणि यांनी तो अडवून दिला.
हां
त्यांचं म्हणणं आहे बाबा नाली अगोदर करा.
हां
ब्याऐंशीचं म्हणणं आहे आमच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे.
बरोबर.
मग त्याच्यासाठी तात्पुरता आपल्याला पर्याय काढण्यासाठी इथं दोन बाय दोनची सिमेंट कॉन्क्रीटची नाली आपण बनवलेली आहे, ती ग्रामपंचायतीने तात्काळ उकरून द्यावं आणि त्या पालकावर जो ते परिणाम होणार आहे विद्यार्थ्यांवर, त्यांच्या आरोग्याला जो धोका आहे तो आपला टळू शकतो, एवढी माझी इच्छा आहे.
हां
ग्रामपंचायतची जिम्मेदारी आहे की ही नाली आपल्या गावाच्या अंतर्गत जेवढी नाली आहे तेवढी ग्रामपंचायतनं उकरून दिली पाहिजे, ही जबाबदारी ग्रामपंचायतची आहे. परंतु ग्रामपंचायत या सगळ्या गोष्टीसाठी अपयशी ठरलेली आहे. गावातही लागेल तेवढे गटारं, जागी जागी गटारं तुंबतायत, पण त्यांचं कोणाच्या आरोग्याकडे लक्ष नाही आहे. तरी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. ग्रामपंचायत म्हणजे गावचे मायबाप आहेत ते, त्यांनी तात्काळ लक्ष घालावं आणि लोकांच्या आरोग्याकडेही त्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे, एवढं आमचं मत आहे.
धन्यवाद का.
हा जो रस्ता आहे हा एवढा जो मंजूर झालेला आहे, आता हा उकरून ठेवला, हा उकरल्यामुळं अजूनही येण्या जाण्यासाठी किंवा इथं राहणाऱ्या सर्वांसाठी हा खूप त्रासदायक ठरला.
हम्म. वाहन त्रास होऊ लागला.
तरी हे तात्काळ त्यांनी एवढा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जो मंजूर झाला आहे तो ग्रामपंचायतने लक्ष घालून तात्काळ मार्गी लावून तेवढं काम करून घ्यावं, एवढीच गावकऱ्यातर्फे आमची सर्वांची विनंती आहे.